नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आमच्या मित्रांच्या शेतामध्ये आलो आहे. आता तुम्हाला दाखवतो मी इकडं. हे बघा, त्यांनी आता नवीन प्रयोग केला आहे, टमाट्याची शेती केली. हे पुढं दोघं जण चालतात ना, ते प्रगतशील बागायतदार शेतकरी. मित्रांनो बघू शकता, ह्याची भरपूर निगा राखा लागते. ह्याला ठिबक पण केलं यांनी. अर्धा एकर टमाटे केलेत.
सरळ बांधावं लागतं अरे चुकलं एवढं वजन.
आता ह्याचा माल काढायला चालू आहे सध्या. अय किती खर्च बिर्च काय आला सांगा मित्रांनो.
50,000.
50,000 अर्धा एकरला का? तर बघा आतापर्यंत किती गेले रे तुमचं? 20 कॅरेट गेलेत आता. आता सध्या चालू आहे. वा फळ किती लागलंय बघा. आणि हे हे आहेत ते ऊसाचे बागायतदार आहेत. ह्यांचा 10 एकर ऊस आहे बघा. इकडं दिसतंय का? हे त्यांचा नाही, पण तिकडं पलीकडे आहे तीन. अरे आमचे लहानपणीचे मित्र आहेत दोन्ही पण. पुढं दोन्ही बागायतदार, दोघांनी अर्धा अर्धा एकर लावले टमाटे. जरा नवीन प्रयोग करून बघितला त्यांनी. हे बघा आता हे जे जे आले ते हे हे आले.
नाही नाही, दोरी विकत आणली दिदी.
हे एवढे कष्ट करावं लागते ह्याचं. हां पाटील बघा, करीत असताल तर बघा. पण आयला आता आता फळ आलंय न भाव कमी झालाय, काय करायचं आता? आपण नानाचं शेत बघतोय, आपल्याला प्रशांतचं जायचं बघायला तिकडं.
दोडक्याची शेती.
हे बघा दोडक्याची शेती इकडं पुढं आहे तर.
तुटत ही वर घेऊ नको.
हा का? नाही बाबा पाटील लिंगत. इकडं ऊस बी आहे त्यांचा भरपूर. गावाला आमच्या पाणी बघू शकता, सगळं ऊसच ऊस. बागायतदार दोन शब्द सांगा तुमच्या ह्याच्याबद्दल.
ना काय आहे का?
पण मित्रांनो ह्याला भरपूर कष्ट आहे बरं का. हे आमचे दोन मित्र भरपूर कष्ट घेतात, त्यांना आता यश भेटायला पाहिजे भरपूर.
बोलणे.
हे इकडं गवार लावले नानानी, सगळं माळवच केलं आता.
वडायची ना.
त्याच्यात एक असं पिळून त्यातनं घाल म्हणजे ते बरोबर.
पूर्ण गवार. पण एका एका झाडाला बघा मित्रांनो, बघू शकता तुम्ही किती किती टमाटे लागलेत.
200 200 म्हण.
हे बघा,
अरे मुलाखत
हे आमचे बागायतदार लाजतात जरा, सांगत नाही त्यामुळे. बघा मित्रांनो, हे आलो आता नानाच्या आपण टमाट्याच्या शेतीमध्ये. हे बघा टमाटे किती लागले त्या एका झाडाला, आणि ह्याला भरपूर कष्ट आहे.
वडा रे वडा चांगलं.
इकडे इकडे दाखव पाटील. तर मित्रांनो हे बघा, हे बांबू हे आधार म्हणून बांधलेत बरोबर. आता ही वरती एक दोरी बांधली मोठी. आता ह्या दोरीला परत ह्या बारक्या बारक्या दोऱ्या, ही झाडाला, ह्या झाडांना जास्त फळ लागलं आहे आणि वरती आपण असं बांधून ठेवण्यासाठी हे केलं आहे त्यांना. हे असं एकदम प्रॉपर केलं आहे. हे बांबू बिंबू इकडं व्यवस्थित लावून. शेती पण एक नंबर आहे. टमाटे चांगले आलेत, फक्त भाव आला पाहिजे. आणि हो पाटील, पाटलाची 10 एकर जमीन आहे, आपलं 10 एकर ऊस आहे नुसता, पण पाटील काय कामाचा नाही.
नाही कुठे
तर आपण एक तिकडे एक प्लॉट बघून आलो, आता दुसऱ्या मित्राच्या, त्याचं पण टमाट्याचंच आहे, तिथं जाऊन येऊ आपण आता.
कोण आहे कारले?
तर मित्रांनो आता आपण शांतूच्या प्लॉटमध्ये आलो आता. हा बा, शांतूची बी टमाट्याची शेती नुसती फुलली अशी, आणि शांतूने ॲडिशनल बी इथं कारल्याची शेती केली परत. हो, कारले भरपूर आले तिकडे बी. ह्याला बी भरपूर फळ आले.
यात वास निघतो र.
शांतू, तुमच्या प्लॉटबद्दल दोन शब्द सांगा. बागायतदार दोन शब्द सांगा इकडे या.
काय सांगू तुला सांग. हे जे आहे का हे बिस्किट?
शांतू आलो तिकडून. आता आपण नानाच्या टमाट्याच्या प्लॉटमधून जाऊन आलो आपण. आता शांतूला विचारू. कारल्याचे बी दोन दोन लाईन लावलेत प्रॉपर.
खालनं म्हणजे खालचे करपडे पानं खेळत हवा खेळत.
त्यांनी काय होतंय?
म्हणजे आतमधलं हे <laughs> आत गेलं.
कुठली सगळी पूर्ण.
असा गॅप का टाकलाय म्हणणं का लक्ष्मणचं खाली आणि वर असं काय?
ला खालून वरी केलं आणि वरून खाली केलं. मग एवढ्यात प्रेशर बसत नाही ना पूर्ण. मालच नाही जास्त आमच्या.
तरी आमचा एक दुसरा मित्र आला नाही.
चांगला माल आहे. आता बारका बारका शेंडा.
ते मेन मालक आहेत म्हणजे टोमॅटो शेताचे. हे ते जॉबला जातात तिकडं कारखान्यात, मॅनेजर आहेत ते. त्यामुळे ते काय दोन शब्द आपल्याला सांगणार, आपण आपलंच माहिती घेऊ याची. पण पण नवीन काहीतरी चालू केलं त्याच्यामुळे आम्ही खुश आहेत. दोन याच्यामध्ये 5 फूट अंतर ठेवलं असं. हे बघा, ह्याच्यात आणि ह्याच्यात 5 फूट असं अंतर ठेवलं आहे. तर ह्या झाडांची जात आहे 2048. या जातीची ही झाड आहेत सगळी. आणि फळ भरपूर लागले पण मित्रांनो, फळ तुम्ही बघू शकता.
चालू करणार.
हे बघा मित्रांनो, असा हा कागद लावला आहे. याच्यामुळे ही जे वरचा माल आहे ना तो खाली खाली जरी खाली पडला तर खराब पण होत नाही आणि खालचं तण पण वरती येत नाही गवत. त्याच्यामुळे हे असा कागद लावला आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबवतोय. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.